तर नमस्कार मित्रांनो, Rebel star farm तुमचं स्वागत आहे. बघा, आता सर्वांना माहिती आहे की आपल्याकडे पाच बोकड आहेत आणि पाच बोकडाचं विक्री जी करायची आहे इथून पुढं दोन महिन्याच्या नंतर करायची आहे. पूर्ण नोव्हेंबर महिना आणि डिसेंबर महिना, थर्टी फर्स्ट डिसेंबरला सर्व बोकडांची विक्री करायची आहे आणि जमलं तर एक पार्ट सुद्धा आपण विक्री करणारच आहोत. मग त्यांच्यासाठी आता व्यवस्थित खुराकाचं नियोजन केलेलं आहे. आजच आजच निलजन औषध पाजून व्यवस्थित डिवर्मिंग वगैरे करून घेतलेलं आहे, जेणेकरून हा जो खुराक जो आहे सोयाबीन असो किंवा ही शेंगदाणा पेंड किंवा कोणताही आपण रेग्युलर खुराक वापर वापरत असतो, बरेच जण गहू वापरत असतात किंवा आणि कोणताही सरकी पेंड असो किंवा काहीही असो, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा खुराक वापरला जातो. मग इथून दोन महिने एवढं जबरदस्त संगोपन करायचं की डायरेक्ट पंचवीस पंचवीस तीस तीस किलो पस्तीस किलो चाळीस किलोपर्यंत आपले बोकड गेले पाहिजे. कमीत कमी तीस किलो तीस किलो जरी प्लस गेले तरी दहा हजार प्लस शंभर टक्के विक्री होते. आता आतापर्यंत मी तर करत आलेलोच आहे. आता ती प्रत्येकाचं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागामध्ये तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये वेगवेगळा भाव असू शकतो, तो विषय वेगळा झाला. पण बघू शकता आता खुराकामध्ये सोयाबीन वगैरे, आता बघा हे सोयाबीन एकदम व्यवस्थित आहे, चांगलं सोयाबीन आहे. बरेच जण मात्र कोत्र वापरत असतात मशनीच्या खाल्लं पडलेलं, जेणेकरून त्याच्यामध्ये भरपूर माती वगैरे असते किंवा निकृष्ट दर्जाचं काळं पडलेलं नासलेलं वगैरे सोयाबीन असते, तसं अजिबात वापरू नका. आणि दुसरी गोष्ट आता बघू शकता हे हे शेंगदाणा पेंड. आता बघा तुम्हाला सांगतो, दोन प्रकारची शेंगदाणा पेंड भेट भेटत असते, एक काळसर प्रकारची असते आणि ही म्हणजे वापरत असताना हे बघा खाऊ थोडंच घाला, ज्या ठिकाणी तुम्ही एवढं खाऊ घालताय त्या ठिकाणी एकच ओंजळ खाऊ घाला, पण चांगलं खाऊ घाला शेळ्यांना, कधीही लक्षात असू द्या. त्याच्यामुळे चांगल्या क्वालिटीची एकदम जबरदस्त पेंड वापरायची. पन्नास रुपये किलो आमच्याकडे भेटलेली असते कम, आता हे पंचवीस किलो आहे, पंचवीस किलो पेंड आणि त्याच्यामध्ये वीस ते पंचवीस किलो आपण सोयाबीन ॲड करायचं. आणि मिनरल मिक्सर ॲग्रीमेंट फोर्टचं मिनरल मिक्सर सर्वांना माहीतच आहे, कारण की सर्व सबस्क्रायबरला आपल्याला म्हणजे मेडिसिन बॉक्स वगैरे सर्वांना मी दाखवलेलाच आहे मागच्या व्हिडिओमध्ये. आणि मागच्या व्हिडिओसाठी तुम्ही Rebel star farm ला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, जेणेकरून मागचे मागचे पुढचे तुम्हाला सर्व व्हिडिओ भेटून जातील. सांगायचा उद्देश एवढाच आहे, हे व्यवस्थित खुराक जो की दोन महिने एकदम जबरदस्त खुराक द्यायचा आहे. दोन महिन्याच्या नंतर ज्यावेळेस मी बोकडांची विक्री करणार आहे, आता मी सेपरेट बोकडांचा एक व्हिडिओ टाकतो सध्याचा, आणि दोन महिन्याच्या नंतर ती बोकड कसे होतील त्याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. आणि संपूर्ण विक्री सुद्धा कशी होणार आहे, जो कोणी आपल्या बोकड विक्री वगैरे मी जिथं करतोय किंवा फार्मवरून जरी विक्री झाली, संपूर्ण व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती येणार आहेत मित्रांनो. त्याच्यामुळं सर्वात आधी Rebel star farm ला सबस्क्राईब करून घ्या. काही अडचण असेल तर नक्की विचारत चला, तो काय विषयच नाही. सांगायचा उद्देश एवढाच आहे की एकदम जबरदस्त अशी बघू शकता आता आपण शेंगदाणा पेंड वगैरे आणलेली आहे. कसं आहे, रिझल्ट एकदम भारी भेटत असतो. शेवटी खुराकाचं नियोजन जर चांगलं असलं तर ओकेच होत असते एकदम. म्हणजे आपल्या बोकडाच्या अंगावरती तेल तेल बोकडं होणं, चांगलं वेट गेन फास्ट वगैरे होणं, किंवा पाठीनं पाठी वगैरे असल्या तर चांगले व्यवस्थित हे होतात, वाढ वाढ उंची सगळं व्यवस्थित वाढत असते. तर ठीक आहे, थांबू इथंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.